सावधान, सावधान. निफाडचा अभिलेखागार कक्ष हा गळका असल्याने जवळपास 100-150 वर्षापूर्वींचे सामान्य शेतकऱ्यांचे सगळे शेतीविषयीचे महसुली रेकॉर्ड खूप दिवसापासून भिजत होते. आणि बघा, ही दप्तर दिरंगाई काय असते, आपल्या स्वतःच्या खुर्च्या राखण्यात, बदल्या आणि बढत्या होऊ नये म्हणून काळजी घेण्यात, या सगळ्या लोकांची पूर्ण कारकीर्द जवळपास 50 ते 60% खर्ची लागते, पण मूळ प्रश्नांना कुणीच हात घालताना दिसत नाही. विचार करा, 145 गावांचं रेकॉर्ड आहे आणि ते रेकॉर्ड जर भिजून सडलं, आता त्याच्यावर उत्तर देणारे विशाल नायकवडे सर जे आहेत तहसीलदार, त्यांचं उत्तर असं आहे की माझ्याकडे रॅक उपलब्ध नव्हते, 15-20 रॅक उपलब्ध नव्हते. तहसीलदारासारख्या पदाला 20 रॅक उपलब्ध करणं अवघड आहे का? आत्ता सध्याची त्यांची जी इमारत आहे, जे प्रशासकीय कार्यालय बनवलेलं आहे तिकडे, मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालय निफाडच्या अलीकडे 2-3 किलोमीटर, इतक्या खोल्या खाली आहेत. फक्त प्रचंड इच्छाशक्ती असेल ना तर त्या खोल्या वापरल्या असत्या, त्याच्यामध्ये 20 रॅक तयार केले असते आणि सगळा दस्तऐवज जर ते वाचवू शकले असते तर पुढे जाऊन होणारी शेतकऱ्यांची जी परवड आहे ती थांबू शकली नसते का? बरं नायकवडे साहेब, तुमच्या महसूल खात्याचा कुप्रसिद्धीचा उच्चांक आहे. अगदी शिपुर्ड्यापासून कारकुंड्यापासून तर शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत सगळ्यांचे रेट ठरलेले आहेत, सगळ्यांचे रेट ठरलेले असतात. प्रत्येकजण आमदार जसा नाचवील ना तसा नाचतो, सरपंच जसा नाचवील तसा नाचतो, झेडपी पंचायत समिती सदस्य अध्यक्ष जसे नाचवतील तसे नाचतात. NDCC बँकेचे तुमचे जे संचालक आहेत, ज्याचा दबदबा आहे राजकारणामध्ये, वेगवेगळ्या पक्षांचे राजकीय टगे यांच्या हातचे तुम्ही बावले होता, म्हणून त्यांच्या फायद्याचे जेवढे ते कागदपत्र आहेत ते संपले. म्हणजे ह्या सगळ्या जमिनी ज्या आहेत छोट्या छोट्या शेतकऱ्यांच्या, हडप करायला यांना रान मोकळं झालं आणि ते कितीपर्यंत खेटे मारतील हो. आणि आता मोडस ऑपरेंडीच झाली, जा दिवाणी न्यायालयात मर एकदाचा, गेला का तो 20 वर्ष येतच नाही परत, 30 वर्ष त्याला त्याची जमीन नाही मिळू शकत. आणि अल्पभूधारक शेतकरी असला ती शेवटची जमीन असते त्याची, ती सुद्धा हे राजकीय धेंड किंवा टगेगिरी करणारे अधिकारी कारकुंडे शिपुर्डे हे गिळून घेतात हो. आणि तुमच्या खात्यातले सगळे लोक आपल्या नातेवाईकांना मोठ्या प्रमाणावर मदत करून लोकांच्या जमिनी गिळण्यासाठी मदत होण्यासाठीची ही कृती आहे.
146 गावात आता तांडव चालणार. सामान्य शेतकऱ्याच्या छाताडावर हे लोक मूग दळणार आणि त्यांची जमीन गिळंकृत करणार. आणि याच्यावर तुम्ही दिलेलं जे काही एक्सप्लेनेशन आहे ना, ते अतिशय थातूर मातूर एक्सप्लेनेशन आहे, त्याची आम्हाला लाज वाटते. याच्यामध्ये बदल करा. हा अभिलेख कोषागार कक्ष जो आहे तो पटकन दुसरा करा आणि ते सगळे कागदपत्र नवे बनवून घ्या, आजच्या आज बनवून घ्या, त्याला सुरक्षितता द्या. काय जो काही महसूल लागतो ना त्यासाठी ताबडतोब कागदपत्रांसाठी पैसे खर्च करा आणि सामान्य शेतकऱ्याला वाचवा. अन्यथा पुढच्या 10 वर्षात या अभिलेख कोषागार कक्षातले गायब झालेल्या कागदांच्या जीवावर अनेकांच्या जमिनी गायबच झालेल्या असतील आणि त्याचा धक्का सहन न झाल्यानं काही शेतकरी ढगातही जातील.
सर, एवढी भव्य दिव्य इमारत आहे आणि जागा नसल्याचं कारण तहसीलदार सांगतात ते, तर हे हेतू पुरस्कार चाललेला हा डाव असं म्हणू शकतो का?
सरळ सरळ वाटतं मला, कारण हे भ्रष्ट लोक जे आहेत ना, आता सकाळीच एक माझ्याकडे प्रकरण आलेलं होतं, ते आहे नांदूर शिंगोट्यापासून एक गाव आहे आतमध्ये, सोनाळे का काहीतरी नावाचं गाव आहे. तर एक सानप नावाचे सरपंचाचा मला फोन आला होता. म्हणजे गौण खनिजची चोरी किती करावी, त्याला दंड किती झालाय माहिती आहे? ज्यांनी गौण खनिज चोरी केलेली आहे त्याला 60 कोटी रुपयांचा दंड झालेला आहे. म्हणजे किती मोठ्या प्रमाणावर त्यांनी गौण खनिज चोरलेला असेल. तर या जमिनी हडप करण्यामागं सुद्धा एवढं मोठं षडयंत्र 100% असणार म्हणजे असणार. आसुरी आणि राक्षसी वृत्तीचे हे जे राजकीय टगे आणि भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट कर्मचारी जे आहेत त्यांचं 100% हे षडयंत्र आहे. फुकटचा पगार खायचा, बदल्या बढत्या मिळवायच्या, सगळीकडं टेबलावरून टेबला खालून सुद्धा खायचे, लोकांना लूट लूट लुटायचे, लोकांच्या प्रॉपर्ट्या गिळंकृत करायच्या. हा कुप्रसिद्धीचा प्रवास सुरू आहे, तर तो थांबवा. Vishal Naikwade sir, you are a young officer, तुम्ही याच्यावर ताबडतोबीनं अंकुश मिळवा, लोकांना वाचवा, दुवा देतील सामान्य शेतकरी, दुवा देतील आणि तुम्ही शेतकऱ्याचं पोरगं हे लक्षात ठेवा.
कॉल सर, कॉल लावा.
तर विशाल नायकवडे सरांशी आपण बोलू, बघू काय म्हणतात ते.
आज सुट्टीचा दिवस आहे, उचलतील का नाही माहीत नाही.
बघूया ना, उचलतील उचलतील. He is a young officer and he is a dynamic officer.
Hello.
Sir, Vande Mataram.
हा, वंदे मातरम.
काही नाही सर, आनंद झाला. मी तुमच्याबद्दल एकाला शब्द दिला, he is a young and dynamic officer म्हटलं, तर पहिल्या रिंगमध्येच फोन उचलला गेला.
बर बर.
बरं, थोडासा रोष आहे तुमच्यावर, राग आहे थोडासा माझा.
बर बर.
146 गावांचं ते अभिलेख कोषागार कक्ष जे आहे त्याच्यामध्ये रेकॉर्ड आहे 146 गावांचं, तर त्याच्याबद्दलची तू
हा. आणि त्यात काय झालंय, त्याच्यात आमची तयारी पूर्ण आहे, परंतु आम्हाला ते रॅक आहेत ना ठेवायला दप्तर, ते PWD कडून मिळणार आहेत.
हो अच्छा
आणि त्यांना आम्ही पत्रव्यवहार पण केला 2-3 वेळेस, तर त्यांचं ते काम सुरू आहे आणि त्यांनी मला शब्द दिला की एका आठवड्यामध्ये आम्ही ते रॅक आणू.
हां बरं, पण ते कागदपत्र गहाळ नाही ना होणार त्यातनं काही?
आमचा रॅक झाले ना? नाही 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 नाही, ते कागदपत्र भिजत वगैरे पण नाही काय, तसं जे बातमीत दिलेलं आहे तसं. कारण आमची व्हिजिट पण असते दर आठवड्याला.
बरं बरं. हां हां.
कागदपत्र आपण डिजिटली सगळे स्कॅन केलेले आहेत कागदपत्र.
वा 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 वा.
100% स्कॅन पण करून ठेवलेले आहेत. फक्त आता आपल्याला रॅक नाही ते ठेवायला, त्यामुळे ते खाली.
बरं बरं बरं. आणि त्या नव्या नव्या इमारतीतल्या रिकाम्या खोल्यांचा वापर करून तिथं शिफ्टिंग नाही होऊ शकणार?
नाही नाही, नवीन ऑफिसलाच आपण रॅकची मागणी केलेली आहे, परंतु आपल्याला जेवढे रॅक पाहिजे त्याच्या निम्म्यापेक्षा कमी रॅक भेटलेत. म्हणजे आपल्याला जवळपास 30% रॅक आलेत. आता उर्वरित रॅक आले की आपण ते शिफ्ट करून घेणार आहोत.
चालेल चालेल. Thanks a lot sir, thanks a lot. Vande Mataram. कारण सामान्य शेतकरी फक्त ह्याच्यात अडला नको जायला.
हो हो हो.
हा, कारण त्याच्या जमिनीच गिळून घेतील हे राजकीय धेंड.
<laughs> नाही नाही, आपली तयारी झालेली आहे, फक्त आपल्याला रॅक नाही, म्हणजे खाली नाही ठेवता येणार दप्तर, त्यामुळे ते रॅक आले का एक आठवड्यात देतो म्हणलेत.
हा, मला ती भीती जास्त वाटते. चालेल
मी PWD ला काल पण बोललो, मग ते त्यांच्या आले की आपण
चालेल चालेल.
पण ते विदाऊट रॅकचं शिफ्ट नाही करून घेता येणार का?
शिफ्ट करून घेऊ.
सर, विदाऊट रॅकचं नुसतं शिफ्ट करून नाही घेता येणार सध्या?
नाही ना ते, कारण तेवढं ठेवायला तसं खाली नाही ठेवता येणार ते दप्तर, म्हणजे एका कागद ते
बरं, पण मग तिकडे
भिजण्यापेक्षा.
डेलिकेट आहे.
भिजण्यापेक्षा वाचवलं असतं असं वाक्य.
नाही नाही, भिजत नाहीच तिथं.
बरं.
आता ते भिजत वगैरे नाही तिथं.
विपर्यास केलाय का बातमीदाराने?
हा, नाही भिजत वगैरे नाही.
हा हा.
आता आमची व्हिजिट असते, स्वच्छता पण आहे ठेवलेली तिथं.
बरं बरं.
व्हॅक्युम क्लिनरने आपण ते दर आठवड्याला स्वच्छ पण करतो.
पण तुमचा जबाब आलाय म्हण त्याच्यामध्ये बातमीत.
भिजत वगैरे नाही, फक्त आपल्याला रॅक नाहीत म्हणून ठेवता येत नाही, कारण रॅक साहित्य भरपूर आहे, ते दप्तर आहे ते भरपूर आहे, कारण रॅक शिवाय ते बसणार नाही.
चालते चालते. Okay sir, thanks a lot. Vande Mataram sir. तर तहसीलदारांशी बोलणं झालेलं आहे. तर 10 दिवसांनी निर्भय महाराष्ट्र पार्टी तहसीलदारांची भेट घेईल आणि अभिलेख कोशागाराचा नवा कक्ष आणि त्याचे नवीन रॅक तेही बघायला जाईल. वंदे मातरम.